Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात मिळणाऱ्या सुविधा विनाविलंब मिळाव्यात, त्याचबरोबर कार्यालयातील संबंधित कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या मनमानी कारभारास आळा घालण्यात यावा, या मागण्यांसह अनेक मागण्यांसाठी ऑटो कन्सल्टिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजय डोळे यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. दरम्यान असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
आणि आमच्या ज्या ज्या कामाच्या अडचण आहेत आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे एक नंबर आणि साहेब आणि दोन नंबर साहेबांना. आणि त्या कामाचा त्यांना आमचं जे काय आहे अडचण आहे त्यांचे बी आम्हाला सांगितले. त्यांचे जे स्टॉप आहे ते थोडासा कमी आहे आणि पुढचे एक चार आठ दिवसात आम्ही स्टाफ थोडासा वाढवून आणि ज्या काय अडचणी आहेत तुमच्या आजपर्यंत जे पेपर नाही मिळाले आहेत आम्हाला ते लेखी मागितले आहेत, आम्ही त्यांना लेखीसुद्धा देऊ, त्यांच्या बी लक्षात आणून देऊ की आम्ही जे जे आम्हाला कामच्या बाबतीत अडचणी येतात ते आम्ही लेखीसुद्धा मागितले, ते लेखी पण आम्ही देऊ. आणि ह्याच्या पुढं ते आम्हाला एक असं आश्वासन दिले आहेत की ह्याच्या पुढं तुमचे कामं आम्ही लवकरात लवकर करून देण्यास सहकार्य करू असं आम्हाला त्यांना सांगितलेलं आहे.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष जहांगीर नदाफ, उपाध्यक्ष पंकज नायडू, सचिव अशफाक टंगसाळ, राहुल वायचळ, इलियास शेख, दस्तगीर नदाफ, मुजीब नदाफ, जमीर पटेल, सागर जाधव, सागर उंबरजे, आसिफ मंगलगिरी आदी उपस्थित होते.